मार्च महिन्याच्या शेवटी वर्धा जिल्ह्यातल्या देवळी तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर लसीकरणाला सुरुवात झाली होती. सुरुवातीला लसींच्या मात्रामध्ये 4 ते 5 आठवड्यांचे किमान अंतर असावे असे ठरविण्यात आले होते. पुढे हेच अंतर 12 ते 16 आठवडे करण्याचा निर्णय हा मे महिन्यामध्ये घेण्यात आला होता. आता ग्रामीण भागातील शेतकरी व शेतमजुरांना प्रश्न पडत आहे की आम्ही आता शेतीची कामे करावी की लसीकरणाचा दुसरा डोस घ्यावा. लसीकरणामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढून कोरोना होण्याची शक्यता कमी असते. कोरोना झालाच तर व्हेंटिलेटरवर जाण्याची शक्यता नसते. समूह संसर्गावर लसीकरणामुळे नियंत्रण होईल आणि कोरोनाला हरवायचे असेल तर लसीकरणाचा वेग वाढवणे गरजेचे आहे. त्यामुळे मार्च महिन्यामध्ये 45 वर्ष वयोगटावरील नागरिकांकरिता लसीकरणाला सुरुवात झाली होती. यामध्ये मार्च एप्रिल महिन्यामध्ये लस घेतलेल्यांचे दुसरा डोस घेण्याचे अंतर जवळ आले असतानाच 13 मे रोजी केंद्र सरकारने दोन्ही लसीमधील अंतर हे 12 ते 16 आठवडे केल्याने ऐन शेतीच्या हंगामातच या लसीकरणाचा दुसरा डोस घ्यावयाचा असल्याने शेतातील कामे करावीत की लसीकरण करावे असा प्रश्न शेतकरी व शेतमजुरांपुढे उपस्थित होत आहे. त्यामुळे देवळी तालुक्याची लोकसंख्या ही 1,63,327 इतकी आहे. आतापर्यंत 45 वर्षे वयोगटावरील एकूण 48,978 व्यक्तींनी पहिला डोस घेतलेला आहे. यामध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी डॉक्टर व फ्रंटलाईन वर्कर यांचा समावेश आहे. तर दुसरा डोस फक्त 9,600 व्यक्तींनीच घेतला आहे.
आपल्या तालुक्यामध्ये, तालुका देवळीमध्ये आपण आतापर्यंत जे जवळपास 50% वॅक्सिनेशन केलेलं आहे आणि त्यासाठी आपण गावोगाव जाऊन हे वॅक्सिनेशनचे सेशन आयोजित केलेले आहे. त्यामध्ये आमची पूर्ण आरोग्य कर्मचाऱ्यांची टीम, त्यासोबत ग्रामसेवक, ग्रामसमितीची टीम, BDO कार्यालयाची टीम, महसूल विभागाची टीम, आम्ही सर्वांनी घरोघरी जाऊन जे काही लाभार्थी शिल्लक होते वॅक्सिनेशनसाठी त्यांना सर्वांना या लसीकरण, कोविड लसीकरण संबंधी माहिती दिली, त्याचे फायदे काय आहेत, त्याने काय परिणाम होतील या सर्वांची जाणीव दिली आणि अशा प्रकारे आम्ही हे लसीकरण कंप्लीट केलेलं आहे. तरीही अजून भरपूर लोकांचं लसीकरण बाकी आहे. तर यामध्ये काय आहे, गावागावात काही अफवा आहेत, काही लोकांच्या चुकीच्या धारणा आहेत, काही लोक म्हणतात की आपण त्याच्यामुळे आजारी पडू शकतो, आता शेतीची कामं चालू झालेली आहेत, आम्हाला 2-3 दिवस आराम करावा लागेल, आमची मजुरी डिपते, अशा खूप साऱ्या प्रकारच्या त्यांच्या कन्फ्युजन आहेत. त्याच्यामुळे लोक अजूनही जे काही राहिले आहे ते लसीकरणासाठी समोर येत नाहीयेत. तर माझं सर्व नागरिकांना, तालुका देवळीमधील सर्व संबंधित सर्व सन्मान्य जे काही सगळे आहेत, जे नागरिक आहेत, याच्यासाठी लाभार्थी, या सर्वांना आव्हान आहे त्यांनी कोणतीही मनात भीती न बाळगता, कोणत्याही प्रकारचा संकोच न करता, कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता फक्त आरोग्य विभागावर विश्वास ठेवून लसीकरण करून घ्यावे, की जेणेकरून भविष्यात आपलं आरोग्य सुदृढ राहील आणि कोरोनामुळे कोणाचाही जीवितास हानी होणार नाही.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.